मंत्रिमंडळ विस्ताराची कोंडी फुटली आणि वारं मार्गाला लागलं म्हणावं तर आलीच की पुढची नाराजी. मंत्रिमंडळ विस्तार सर्वसमावेशक असेल असं म्हणत मुख्यमंत्री महोदयांनी ज्येष्ठांनाच नाराज केलं आणि पुन्हा एकदा फुटाफुटीच्या चर्चा सुरू झाल्या. छगन भुजबळांसारखे तर लगेच मविआच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या चर्चेत आल्याचं तिखट माध्यमांच्या कानांवर पडलं. पण जरा थांबा, आता सरकारनं आमदारांबरोबरच संगीत खुर्ची खेळायचं ठरवलंय. आता ते कसं काय? ही खुर्ची नेमकी कोणासाठी? Mahayuti ला विरोधी पक्षातून कोणाच्या येण्याची चाहूल लागलीये का? की Mahayuti जयंत पाटलांची वाट पाहते? ही खुर्ची जयंत पाटलांना मिळणार की या खुर्चीचा मालक भाजपच ठरणार? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर महाराष्ट्रात आता नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. यंदाच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री धरून बेचाळीस मंत्री आहेत. कारण या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीच्या एकोणचाळीस आमदारांना मंत्री म्हणून शपथ घेतली. विधानसभेच्या मंत्रिमंडळात जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्री असू शकतात. मग महायुतीतील मंत्रिमंडळातील एक जागा रिकामी कोणासाठी? जयंत पाटील, chhagan bhujbal की सुधीर मुनगंटीवार की अजून कोणी? जाणून घेऊया. आता जर जयंत पाटलांचा विचार करायचा झालं तर ते अजित पवार किंवा भाजप यांच्यात जाण्याच्या चर्चा आता जोर धरायला लागल्यात. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीच्या गटाची ताकद आणखी कमी करणं हे महायुतीचं मुख्य उद्दिष्ट असू शकतंय. जयंत पाटील हे पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः इस्लामपूर आणि आसपासच्या मतदारसंघात लक्षणीय प्रभाव असलेले प्रमुख नेते आहेत. जयंत पाटील यांनी पक्षनिष्ठा बदलल्यास Sharad Pawar गटाला मोठा फटका बसू शकतोय. जर जयंत पाटील महायुतीत आले तर त्यांचा मान राखण्यासाठी महायुतीला त्यांना मंत्रीपद द्यावं लागेल. जयंत पाटील यांचा साखरपट्टा मतदारसंघ आणि सहकार क्षेत्रात मोठा मतदार आहे. त्यांचा महायुतीतील प्रवेश विशेषतः आगामी दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या प्रदेशात त्यांचं स्थान मजबूत करू शकतोय. आता जर असं झालं तरीही त्यांनी महायुतीत येण्याच्या त्यांच्या शक्यता फेटाळून लावल्यात. पण अर्थात राजकारणातले अर्धे नियम हे बंद दाराच्या मागे होतात. त्याशिवाय जयंत पाटलांनी महायुतीतील काही नेत्यांशी चर्चा सुरू केल्याचंही कानावर पडतंय. त्यामुळे ही खेळी नेमकी काय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता ही जागा कदाचित छगन भुजबळांनाही मिळू शकेल, कारण त्यांच्या नाराजीमुळे आता त्यांच्या बंडाच्या चर्चा सुरू झाल्यात. खरं तर इतका सस्पेन्स न ठेवता जर भुजबळांना मंत्रीपद द्यायचंच असतं तर त्यांनी ते दिलंही असतं. पण तरीही देर आहे दुरुस्त आहे प्रमाणे महायुतीला जर भुजबळांना हातातून जाऊ द्यायचं नसेल तर Mahayuti ही रिकामी जागा भुजबळांनाही देऊ शकते. भुजबळ हे प्रमुख ओबीसी नेते आहेत आणि त्यांचा समावेश महायुतीच्या सरकारमध्ये ओबीसी समाजाच्या वाढत्या प्रतिनिधित्वाच्या वाढत्या मागण्या पूर्ण करण्यास मदत करू शकेल. यामुळे युतीला ओबीसी मतदारांवर आपली पकड मजबूत करण्यास मदत होईल, जे महाराष्ट्रात एक महत्वपूर्ण वोट बँक आहे. आता सध्या ओबीसी समाज हा महायुतीवर नाराज असल्याचं दिसून येतोय. जर ओबीसी समाजाची नाराजगी दूर करायची असेल तर Mahayuti छगन भुजबळांना ही रिकामी जागा देऊ शकते.
सुधीर मुनगंटीवार यांच्याबाबत ही शक्यता कमी वाटते, कारण फडणवीस यांनी आधीच आमची सुधीर मुनगंटीवार यांच्याशी चर्चा झाली असून केंद्र त्यांना महत्वाची जबाबदारी देणार असल्यानं त्यांना मंत्रीपद मिळालेलं नाही असं सांगितलंय. आता अर्थात यामध्ये किती खरं आणि किती खोटं किंवा आतली गोष्ट काय हे पाहणंही महत्वाचं ठरतंय. पण आता ही रिकामी खुर्ची कोणाच्या वाट्याला येते? राजकारणाच्या संगीतात हा संगीत खुर्चीचा खेळ कोण जिंकतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यामध्ये भाजपची स्वतःची एखादी रणनीती असू शकते. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा या एम्प्टी स्पेसचं कार्ड खेळून भाजप अख्खा गेम चेंज करू शकतोय. ज्यांची Mahayuti त येण्याची इच्छा असेल त्या विरोधी पक्षातील नेत्यांसाठीही ही जागा राखीव ठेवलेली असू शकते. आता यामागे भाजपचा प्लॅन नक्की काय आहे किंवा ही रिकामी जागा का राहिलीये की ठेवली गेलीये, यामागे जयंत पाटील यांचं Mahayuti त येणं हे कारण असू शकतं का? याबाबत तुमची मतं काय हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.